आत्ताची मोठी बातमी मीरा भाईंदरवरून. नमस्कार, मी अजय वर्मा आणि आपण सगळे पाहतात राष्ट्रप्रथम न्यूज. मीरा रोडमध्ये 5 सिलेंडर फुटले. मीरा रोडच्या LR Tiwari महाविद्यालयामागे इमारत बांधकाम मजदुरांच्या झोपड्यांना आग लागली. या आगीत 5 सिलेंडरचा धमाका उडाला. आगीतून 6 सिलेंडर बाहेर काढण्यात आले. सूत्रांची माहितीनुसार कुठलाही जानहानीचा नुकसान झाला नाही. मीरा रोड अग्निशमन दलाचे जवान माहिती भेटल्यानुसार ताबडतोब घटनास्थळी पोचले. Bureau report, Rashtrapratham news, Mira Bhayandar.
ए वानखेड़े आ गया, आ गया, आ गया. टेंशन नहीं, ब्लास्ट का विजुअल मिल गया, ब्लास्ट का विजुअल मिला. 4-6 बाटला फटा है, आ जा.
गाडी बघ बोलू काय नाही. थांब रे, थांब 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 जरा.
प्रीतम थांब. एक काम कर, तुझी गाडी संपली ना, ही ह्यो ह्या गाडीला जोड.
थोडं पुढे या तुम्ही, पुढे या ते पत्तेवरून.